नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडू तुझं स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आपण आज आज असो मालवणमध्ये आणि आज असं rangpanchmi मालवणमध्ये ती बघतलो जो आणि जी रूढी परंपरा असत ना ते बघतलो. ए काय तुझं होय?
आजकल मैं बदला बदला सा लगता हूँ, क्या ख्याल है आपका मंत्री जी?
मंत्रीजी नाही, मी युट्यूबर असोय.
अरे मोरुडाव, माझ्या वांगडा या कसा होता आता सांगा.
तू ना माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब कर पहिले.
मग काय होता?
हा, मग तुझा व्यवस्थित होतं. आणि एक सांगितलं एक, जोपर्यंत व्हिडिओ अपलोड होत नाही तोपर्यंत पाण्यापासून लांब राह, कळला?
हा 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 हा.
ओके. हा, पाणी पाणी. सो मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूया, चला मग. मित्रांनो, आपण आता आलो आहोत बंटीकडे. तर बंटी काय करतो?
मोबाईल धुते.
कशा रे
अरे तो खराब झालेला ना मला.
खराब झालो?
हो.
खरं सांग.
अरे होय, खूप दिवस बाहेर होतो ना त्याच्यामुळे.
वा, हा, वा मस्त.
हो का? अरे डमी आहे तो, मिलियन वालो. हा, ती सिद्ध्याची रील व्हायरल केलेली ना, ती होच मोबाईल तो.
हा, योच तो
हा. तात्या.
मोबाईल सांभाळून ठेवा आज. सो मित्रांनो, आपण आता चाललो असो मिस्टर स्ट्रॉंगकडे, तिकडे जाऊन rangpanchmi बघतलो तो. आणि हे बघा बंटी, बघा काय चालला बंटीचं. आणि हे आपले मिनी ब्लॉगर्स, मला असं ना मिनी ब्लॉगर, मिनी ब्लॉग असं ना.
घेतोय
पिशी पिशी कशा?
कलर उडवतले.
अरे माका पण घे, माझ्याकडे पण नाही पिशी. कळला ना? चाललो आता आणि पुढे जाऊन तुमका सांगेन सगळ्या गोष्टी काय ते. कसं वाटतं बंटी?
मला बरं होता, मी काय बरोबर नाही.
ह्यो खंयचो गोमूचो डान्स
येस.
नाही बघा, ह्यांचा काय तर चालला आता बघा. चला जाऊया, चला. हे बंटी काय उशीर आहे, कधीपासून 2 तास झाले या काय या.
उठणार ना मी
हा काय चालला दररोजचा? हे बघा सगळे येले असत आणि चाललो आता rangpanchmi. मिस्टर स्ट्रॉंगकडे पहिले जातो आम्ही, तिकडनं नंतर प्लॅन ठरतो आमचं, बघूच काय तर चालला.
हे नाक्यावर जाऊ ना कसा आमच्या त्या स्वामी हॉटेलच्या.
ना. हा इथल्या.
अरे तो कडू भांडी घेता इकडचा.
हो का? काय चालला तर
व्हिडिओ कर.
करतो तो
करी आज करूया, भांडेवाल्याच्या बाहेर गेला कोणाची तरी करूया.
ये ये देऊवाडा देऊवाडा. आणि हय आता मोठा प्रश्न पडलो, खंय जाऊया? चिवला बीच की HR? चिवल्यानंतर जाऊया, आधी HR जाऊया. तो धोंडो उचलतात ना देऊवाड्यात.
हो, चल चल चल, आपण
मेले वर येता ना काहीतरी वेगळा असतं.
काय ना काहीतरी असतं.
कसलो गॉगल? अरे पण कसलो स्पेशल? हा आहे असता गॉगल.
फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.
बघे घ्या बघे.
ये रोहित कडू, अरे पुढे बघ बाबा, तू एक तर चष्मा नाही घातले, माका नेशील काय?
नाही नव्हतं रे बाबा तुका.
संख्या आहे बघ, असं कर. नाही या करते, कॅमेरा चेंज केले. मारा मारा, धरा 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 धर धर धर, बरं आला बरं आला, धरा धरा, बरं आला, धरा धरा. ए
हॅपी होली. कसं कलर आणला, थंडगार वाटला आहे. थंड वाटला ना? आम्ही चांगलो.
भरण नाक्यात, भरण नाक्यातून आता आम्ही चाललो देऊळवाड्यात. या वाय. असं तर आज सोमवारचो बाजार हा, पण सोमवारचो बाजार असा पण काय सगळा शुकशुकाट हा. धुलीवंदनमुळे सगळा बंद, नाहीतर एवढ्याच सोमवारच्या बाजारात एक सगळा भरलेला असतो. तर आपण इलो आता सोमवारच्या बाजारात. सोमवारचा बाजार नेहमी भरलेलो असता, पण आज असं काही शाप शुकशुकाट दिसता, एवढे कसे काय भरलेलो नाही, कारण होळीमुळे, धुलीवंदनमुळे. पण कलर लावताले म्हणून बरेच जण बाहेरच नाही म्हणतात आणि खूप जण एन्जॉय करू जातात, त्याच्यामुळे कोण नाही भेटत जागेवर. काही सगळे असत. आता आपण चाललो rameshwar मंदिराकडे. याचं नारायण मंदिर. लहान लहान मुला या खेळतो. तर आता आपण आलो आहोत rameshwar मंदिर malvan. आणि काय नाही करणं, हेच करता गोपी.
ए मोठी माणसं आलीत, मोठी माणसं.
रोहितचं ब्लॉग चालू, मी शूट करते फक्त. Happy Holi.
Same same shirt रे.
सेम सेम पांढरा दिसा पाहिजे ना. हॅपी होली.
सो मित्रांनो तुम्ही बघू शकता आता रोंबाट येता, हे बघा हा चालला आहे rangpanchmi चाललेली असा आणि आपली फलटण इकडे असा सगळी सगळे असं पुढे येताला आता बघूच आपण आता.
थंय फिरवतले, थंय जाऊन फिरवून हय आणतले, घेऊन येतले. त्यानंतर हे हकडनं थंय परत ठेवल्याने झाला रात्री पोळी.
तर आता आपण rameshwar मंदिराकडे गेलो असो आणि इकडे तर जी मजा आहे ना ती बघण्यासारखीच आहे वेगळी, ती आपण कॅप्चर करतलोच असो. आणि हे बघा ह्यांचा बघा काय चालला, हे बघा, हे बघा, ह्योच तो, ह्योच तो, मजा येतली या बघू बघ, गर्दी पण तेवढी होतली या. हे बघा सगळेजण असत आणि पुढे आपण दाखवतो तुमका सगळ्यांका कार्यक्रम. बघ हे इकडे असत आणि पलीकडे तिकडे असत. ते हे दगड घेऊन ना तो पलीकडच्या मंदिरात जातो, तो बघू शकतो आपण. ह्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया थोडीफार आपल्या मित्राकडून, तुका सांगतोय. या बघा, या बघा, या बघू शकतात. कसलो नटलो हा, नाच नाच. अशा प्रकारे आपल्या शुद्धूचं आगमन झालेलं आहे. शुद्धू नाच नाच. मित्रांनो तुम्ही बघू शकता जी मजा असा ना ती वेगळीच असा. मजा चालली आहे ना जगा मस्तच भारी. या बघा काय चालला. ह्यो एक वेगळो ग्रुप असा आणि ह्यो एक असा ग्रुप, आणि जी गंमत आहे ना ती वेगळीच असा आहे. बघा त्या बघू शकता जी चालली आहे ती ही बघा.
श्री राजू आचरेकर यांच्याकडून आज आपण या सगळ्या रोमट उत्सवाची, या होळीच्या उत्सवाची माहिती करून घेणार आहोत. या देऊळवाड्याचं खास वैशिष्ट्य काय ते आपण जाणूया राजू आचरेकर सरांकडून. सर
नमस्कार. सर्वप्रथम होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण सर्वजण देववाड्यात आलेलो आहोत. या देववाड्यातच, या नावातच तुम्हाला कळेल की ह्या देववाड्यात 5 पंचायतन आहेत, 5 मंदिर आहेत. सातेरी, rameshwar, पावणाई, भावई आणि नारायण या पंचायतनात हा होळी उत्सव आम्ही साजरा करतो. आज कालपासून, काल होळीचा पहिला दिवस, या आमच्या उत्सवाची सुरुवात झालेली आहे. आजचा दुसरा दिवस आहे धुलिवंदनाचा आणि 5 दिवस हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. आमची परंपरा पूर्वजांपासून चालू आलेली आहे. हा आमचा पारंपरिक उत्सव आहे. गेले कित्येक वर्ष आमच्या पूर्वीच्या पिढ्या आणि त्यांची परंपरा आम्ही चालू ठेवत आलेलो आहोत. आता ह्या आजचा जो कार्यक्रम आहे, हा धुलिवंदनचा कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी आमची पारंपरिक कोळी जी आमच्या सातेरी मंदिराकडून या पाचही मंदिरांना भेट देणार आहे. पाचही मंदिरात या पारंपरिक कोळणीचं त्या मंदिरात आम्ही सादरीकरण करणार आहोत. आता जो जो उत्सव चालू आहे या आमच्या नारायण मंदिरकडचे आमचे भाविक आणि सातेरी मंदिराकडचे भाविक, आता आपण पाहिलं असेल rameshwar आच्या या मंदिराकडे दोन्हीकडचे जेव्हा भाविक एकत्र येतात तेव्हा एक मोठा परंपरागत असा उत्सव जो खऱ्या अर्थाने आम्ही कल्लोष असा साजरा करतो.
सुंदर सुंदर होता तो.
संध्याकाळी या ती गळाभेट असते, मान्य आहे.
गळाभेट होती ती भक्तांची. हा,
आमची rameshwar आणि सातेरी, नारायण सातेरी यांची गळाभेट असते. आज ह्या उत्सवानंतर रात्री पण जी आमची पारंपरिक कोळी येणार आहे या पाचही पंचायतांमध्ये आम्ही ती कोळीन पारंपरिक पद्धतीने नाचवणार आहोत. त्यानंतर गेले पुढचे 2 दिवस नारायण आणि ह्या परिसरात जे आमचे वाडा आहे देऊवाडा, या देववाड्यातल्या प्रत्येक घरोघरी ही कोळीन पारंपरिक पद्धतीने प्रत्येक घरी जाऊन आपला जो नाच आहे किंवा जो उत्सव आहे, नृत्य आहे ते सादर करणार आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपली जी panchmi असते, पंचमीला सातेरी मंदिरामध्ये धुळवडीचा, ज्याला आम्ही धुळवड म्हणतो, धुळवडीचा मोठा कार्यक्रम रात्री होणार आहे. ह्या वाड्यातले सगळे भाविक सातेरी मंदिरात जेव्हा जमणार आहेत आणि तिथे परत 5व्या दिवशी त्या मंदिरात आम्ही कोळीन नाचवणार आहोत. ती कोळीन नाचवून झाल्यानंतर धुळवड म्हणून गुलालाची उधळण करून या कार्यक्रमाची आम्ही 5व्या दिवशी सांगता करणार आहोत.
सांगता
असा हा आमचा पारंपरिक उत्सव, ज्याची सुरुवात कधी झाली मी सांगू शकत नाही, परंतु आमच्या ज्या वाडवडिलांनी ही प्रथा पिढ्यानपिढ्या ही प्रथा जी सुरू केली आहे आम्ही ती अजूनही चालू ठेवलेली आहे.
पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा आहे.
आणि माझे पुढचे जे आमचे माझे सवंगडी आहेत ती कायम ही प्रथा चालू ठेवणार आहेत.
ठेवणार आहेत.
आणि असाच आमचा हा देववाड्याचा उत्सव वर्षानुवर्ष चालणार आहे.
वर्षानुवर्ष चालणार आहे.
ही आमची सर्वांतर्फे तुम्हाला ग्वाही आहे आणि हा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडेल.
ग्वाही आहे. गुड.
तुम्ही आमच्या कार्यक्रमात दरवर्षी सामील व्हा आणि ह्या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने मजा लुटा. आणि आज आम्हाला इथे जी तुम्हाला बोलण्याची संधी दिली आणि आमचा जो उत्सव आहे पारंपरिक तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आम्हाला आमच्या सगळ्या आमच्या वाड्यातील मित्रमंडळींना संधी दिली त्याबद्दल तुमचे खरोखर आभार, तुमच्या चॅनलचे आभार. असेच पुढच्या वर्षी या आणि या नक्की आमच्या कार्यक्रमाची मजा लुटा.
नक्की राजू दादा,
सर्वांना होळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
धन्यवाद. हॅपी होळी.
बघू शकता आता ह्या मंदिराकडे आपण इलेलो असो आणि इकडे तो दगड जो असतो तो उचललो जातो तो आपण पाहू उचललो आता. आता हे बघा, हे बघा, ही बघा
अनिकेतजी आहेत ते हे जड पाषाण 6 वेळा आपल्या
त्यामध्ये उचलून घेतलेला आहे.
ही उचलण्याची एक पद्धत आहे, परंपरेने चालत आलेली, चालत आलेली ही परंपरा जोपासण्याची ही तरुण पिढी चांगला प्रयत्न करते.
ही एक पद्धत असा त्यामध्ये बघू शकता तुम्ही त्यामध्ये. ही बघा
बघा, हे बघा, एक राऊंड
आता घेतलेले आहे.
टोपी काढ, टोपी काढ त्याची.
हे बघा, हे बघा आता घेतलेले आहे नी.
त्या सामान्यतः दैवी शक्तीचा हा प्रकार सुद्धा असतो.
हे बघा, हे बघा
हे बळ सुद्धा लागतं, हे एवढं मोठं साहस करायला, कारण एवढं मोठं पाषाण आहे.
या उचलूचा असता आणि या बघू शकता आता. हे बघा मानेपासून पाठी गाऊचा असता या आणि परत खालती घ्यायचा आणि मांड्यावर नाही गाऊचा असता. या बघू शकता तुम्ही.
6 वेळा फिरवतात.
या बघा हे 6 वेळा फिरवचा असता या. आता दोनदा झालेला, परत 6 वेळा फिरवचा असता या. हे बघा,
परंपरेचं प्रतीक आहे. सर्वसामान्याला न उचलणारं असं हे पाषाण आहे.
हे बघा या दगड जड असता हो आणि लगेच जड असल्यामुळे जास्त कोणाक पण जमूच नाही, मोजक्याच माणसांका जमतं यामध्ये आणि साधो माणूस या नाही उचलू शकत.
जोड आहे.
हे बघा, हे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा
आता 4 झाले.
4 झालेले असतात आता, 2 अजून राहिले आहेत. हे बघू शकतात आता चेतन उचलतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, पहिलो घेतल्या. हे बघा, हे बघा, जास्त जड असल्यामुळे पहिल्या फटक्यात ज्यांनी 4 फेरे हे केले ते आता पहिल्या त्याच्यात 2 गेले आणि आता परत एक घेऊन ह्या केल्या ना, आता दुसरं दोन उचलता आहे. बघा, बघू शकता तुम्ही.
अरे लावू घ्या तू उचल.
हे बघा,
काय भात खाता येतो चार चार वेळा उचल.
मोठी माणसं येईल आताची. फोटोशूट चालू आहे यांचा आणि इकडे तो खेळ चालू आहे. जो कार्यक्रम आता आम्ही म्हणजे चालू आहे इकडे, पण आपण आता चाललो फिराक चाललो, थोडेफार फिरतलो आम्ही सगळे. हे बघा, बंटी असा सगळे असं. गो येतो, गो येतो का? गो येत वाड्यात कार्यक्रम आहे तुझा आणि तू येत नाही असं का मग?
तो बघ कसं वाड्यातलो कार्यक्रम होतो, वाड्यात राहुल उठसूट आपला
हा पट्टा आहे तुका, पट्टा. हा नाही पटत ना असं बोल तू हयच सांग, आम्ही फिरा येतो चल.
नाही रे, नाही पटलं काय करतो.
सो मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो, म्हणजे आपण जी rameshwarची जी रूढी परंपरा असता मंदिराकडची, जो दगड उचललो जातात, ही आपण आज ह्या व्हिडिओ दाखवलेली आहे. माझ्यासोबत बंटी होतो, मिस्टर स्ट्रॉंग होतो, खूप सारी मजा केली malvanमध्ये. ह्या वर्षी मी पहिल्यांदाच गेले rangpanchmi malvanमध्ये. सो माका तर लय मजा येलेली असा. सो व्हिडिओ आवडलो असलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगू विसरू नका व्हिडिओ कसं वाटलो तो. चला मग मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूच.